श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ सख्यांनो, श्री स्वामी समर्थ बंधू भगिनींनो, तुम्ही माझ्या चॅनलला खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहात, म्हणून मलाही नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप आनंद वाटतो आहे. आज आपण श्री गुरुचरित्रचा अध्याय चोवीसावा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री गुरुभोम नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री गुरुभोम नमः, श्री स्वामी समर्थ. कुम कुमसी गावामध्ये एक त्रिविक्रम भारती नावाचा एक मुनी राहत होता. तो नरसिंह भक्त होता. तो नेहमी मनोमन श्री गुरुची निंदा करत असे. श्री गुरूंना तो दांभिक संन्यासी समजत असे. श्री गुरु स्वतः अंतर्ज्ञानी होते. श्री गुरूंना याची कल्पना होती. ते कोणाच्याही मनातले मनोगत लगेच ओळखत असत. एकदा ते राजाला म्हणाले, मला त्रिविक्रम भारतीयांकडे जायचं आहे. राजाला त्रिविक्रम भारतीयांची कीर्ती माहीत होती. राजाला खूप आनंद झाला. श्रीगुरूंना पालखीत बसवून आपल्या लवाजम्यासह वाजत गाजत कुमसी गावी जाण्यास निघाले. त्रिविक्रम नरसिंहाची मानसपूजा नेहमी करत असे, परंतु त्या दिवशी त्याच्या मनात मूर्ती स्थिर होत नव्हती. त्याला आपली साधना नीट नाही होतच नव्हती म्हणून चिंता वाटत होती. त्याने दूरवर नदीतीरावरून श्रीगुरू येत असलेले पाहिले. श्रीगुरूची मूर्ती व त्याच्या मनातील नरसिंहमूर्ती एकच त्याला दिसू लागली. त्याचबरोबर असणारे सैन्य प्रथम दंडाधिकारी दिसत होते, परंतु पालखी जसजशी जवळ येऊ लागली तसे नरसिंह सरस्वतीच त्याला भासू लागले. या गोष्टीचे त्याला खूपच आश्चर्य वाटले. तो आपल्या जागेवरून उठला व श्रीगुरूंना वंदन घालीतच श्रीगुरूंना तो पुढे गेला. त्याला आपली चूक लक्षात आली. श्रीगुरू म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात त्रिमूर्ती परमेश्वरच आहेत हे त्याची खात्री पटली. त्याने पुन्हा श्रीगुरूंना साष्टांग नमस्कार केला आणि महाराज, मी आपणास ओळखण्यास खूप मोठी चूक केली अशी त्याने विनंती केली. आपला अधिकार ओळखू शकलो नाही तरी आपण माझ्यावर कृपा करावी. या चर्मचक्षूंनी मी आपले रूप पाहू शकलो नाही, तरी कृपया निजरूप धारण करावे. आपली समक्ष भेट झाली त्यामुळे माझे तप सार्थकी लागले असे मला वाटू लागले आहे. तुम्ही विश्वाचे तारक म्हणून आमचा उद्धार करण्यासाठी या भूतलावर अवतरला आहात, तेव्हा आपले चिन्मय असे व्यापक रूप मला दाखवावे. तपस्व्याने केलेली स्तुती ऐकून व त्याच्यातील झालेले परिवर्तन पाहून श्रीगुरू संतुष्ट झाले. त्रिविक्रमाने आपल्या मधुर वाणीने शब्दविष्काराने श्रीगुरूचे खूप गुणगान केले. श्रीगुरू प्रसन्न होऊन त्याला वर दिला, मी तुझ्या भक्तीने संतुष्ट झालो आहे. तुला उत्तम गती प्राप्त होईल. तुला पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. तुझा परमार्थ पूर्ण होऊन तुझे ईश्वराशी ऐक्य होईल. त्रिविक्रम भारतीयाला असा वर देऊन त्याला कुमसी येथेच राहायला सांगून श्रीगुरू गाणगापुरास परत निघाले. अशा पद्धतीनं श्री गुरुचरित्र अध्याय चोवीसावा समाप्त झाला आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.